मित्रांनो, चातुर्मासात श्रावण महिना महत्त्वाचा आहेच. त्यातही श्रावण सोमवार शिव उपासनेच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. या दिवशी आपण उपवास करतो आणि शिव आराधना म्हणून जपजाप्य, स्तोत्रपठण आणि शिवाचे नाम घेतो. श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहण्याची आपल्याकडे प्रघात आहे. त्याचबरोबर पांढरे फूल आणि बेलाचे पान देखील आपण आठवणीने वाहतो. मात्र दुसऱ्या दिवशी देवाचे निर्माल्य आपण टाकून देतो. मात्र हे जे काही आहे ते बेलपत्राच्या बाबतीत आपल्याला एक उपाय करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार देवाला एकदा वाहिलेलं फूल पान पुनर्वापरात आणले जात नाही. मात्र बेलपत्र त्यास अपवाद आहे आणि हाच अपवाद पाहता आपण बेलाचा पुनर्वापर धनवृद्धीसाठी कसा करता येईल ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यंदा श्रावणी सोमवारी शिवमंदिरात गेल्यावर भगवान शिवाला बेल वाचण्याआधी बेलाच्या तिन्ही पानांवर प्रत्येकी ओम नमः शिवाय लिहा. ते पान महादेवाला अर्पण करा. अगदी महादेवाचा श्लोक मंत्र भक्तिभावाने म्हणा. अगदीच काही पाठ नसेल तर ओम नमः शिवाय अकरा वेळा म्हणा. नंतर ते पान उचलून आपल्या तिजोरीजवळ न्या. पुढच्या श्रावणापर्यंत तुम्हाला किती रक्कम कमवायची आहे तो आकडा मनात ठरवा आणि त्या इच्छेला महादेवाचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करा. अवास्तव अपेक्षा न ठेवता आपल्या उत्पन्नाचा अंदाज घेऊन रक्कम ठरवा आणि तेवढी रक्कम पुढच्या श्रावणापर्यंत तिजोरीत तेवढी रक्कम जमा होऊ दे अशी महादेवाजवळ प्रार्थना करा आणि ते पान तिजोरीत एका कोपऱ्यात ठेवून द्या. हा उपाय वापरून अनेक भाविकांनी लाभ घेतला आहे असे ज्योतिषशास्त्रात नमूद केले आहे. तर तुम्ही देखील या श्रावणामध्ये हा उपाय नक्की करून पहा. धन्यवाद.